मंडळी, तुम्हाला विकायचंय काठापदराचं कलेक्शन, पण डबल मार्जिन कशी मिळणार मॅडम? नक्कीच डबल मार्जिन मिळू शकते. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे आम्ही तर नक्की आमचा फायदा झालेला आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान आणि धमाकेदार व्हिडिओ सोबत आलेली. तुम्हाला विकायचंय प्रॉडक्ट, पण मॅडम डबल मार्जिन मिळली पाहिजे आणि त्याच्यासोबत सोबत आमचं कस्टमर ही जुडलं पाहिजे. नक्की ऑफकोर्स तुमचं कस्टमर जुडू शकतं. तुम्ही एवढी चांगली क्वालिटी जर कस्टमरला दिली तर नक्कीच तुमचं कस्टमर एका सोबत सोबत चार कस्टमर जुडवतील. इतके छान आणि सुंदर काठापदराचं कलेक्शन आलं आहे, बघू शकता. फर्स्ट वाला कलेक्शन तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर आणि छान हे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. हेवी बॉर्डर बघा, बऱ्याच महिला डिमांड करत असतात आम्हाला हेवी बॉर्डरचं जे कॉन्सेप्ट आहे ना साडीमध्ये ते आम्हाला हवंय, तर तुम्ही हे कलेक्शन नक्कीच घेऊ शकता. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घेतल्यानंतर स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या साईडला तुम्ही बघू शकता ऑफलाईन आहे, म्हणजे की ऑफलाईन कस्टमर आलेले आहेत. प्रत्येक लँग्वेजचे तुम्हाला सेल्स पर्सन दिले जातात, कारण काय आहे, त्यांच्यासोबत तुम्ही व्यवस्थित बॉन्डिंग बनवणार, व्यवस्थित त्यांच्यासोबत फ्रँकली होणार तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण काय माहिती का, ज्या आपण एक फ्रेंड म्हणतो ना, म्हणजे एक मैत्रीण म्हणतो ना, त्याच पद्धतीने तुम्हाला कस्टमर सोबत मैत्री करायची, म्हणजे सेल्स पर्सनला मैत्रीण करायची, म्हणजे त्या पद्धतीने ते तुम्हाला कन्व्हिन्स करतील. तुमच्या एरियात तुमच्या ठिकाणी कुठलं प्रॉडक्ट चालेल, तुम्ही हे सगळं त्यांना सांगू शकता, शेअर करू शकता, तुम्हाला हमखास ते गायडन्स करतील. पुढचं आपण कलेक्शन बघूया. सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. हेवी टसल्स आहे, कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे आणि वेगळं काहीतरी आहे. म्हणजे लाल, पिवळे, हिरवे आपण असे कॉम्बिनेशन बघत असतो, पण हे काहीतरी वेगळं आहे. पिंक आणि ब्ल्यू कलर चार्ट मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. थोडं मी तुम्हाला याच्यात पदर दाखवते, अगदी छान तुम्हाला पदराचं याच्यात तुम्हाला कॉम्बिनेशन आणि जे कॉन्ट्रास्ट दिले गेलंय खूप सुंदर आहे. बघा, आता लग्नाचा सीझन आला आहे, लग्नाचा सीझन चालूच आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये हे कलेक्शन लगेच विकले जातात आणि कस्टमर म्हणजे काय म्हणते वेगळं काहीतरी हवंय, तर तुम्ही हे कलेक्शन नक्की ठेवू शकता. आणि प्रत्येकाला वेगळं वेअर करण्याची सवय असते, प्रत्येकाची आवड निवड आहे, त्याच्या पद्धतीने तर आपल्याला जगावंच लागणार आहे. आपण स्वतः वेअर करत असतो, आपण पैसे देत असतो, तर प्रत्येकाची मेंटॅलिटी असते मला जगायचं आहे तर मी माझ्या पद्धतीने पैसे खर्च करेल, त्या पद्धतीने ते आपल्या पद्धतीने जे साड्या असतात म्हणजे कपडे असतात ते वेअर करत असतात. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, हे बघू शकता कांजीवरम सिल्क मध्ये आहे. कॉन्ट्रास्ट याच्यात बॉर्डरचं कॉम्बिनेशन दिलं गेलं, एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे कापसासारखं तुम्हाला हे जे मटेरियल आहे ना एकदम सॉफ्ट येणार. आणि कांजीवरम सिल्क माहिती का नावाने विकलं जातं, कारण काय याच्यात मार्जिन जी आहे ना, इतर साड्या तुम्ही घेणार ना त्याच्यात जेवढी तुम्ही मार्जिन कमवणार त्याच्यापैकी तीन पट तुम्हाला या साडीमध्ये कमाई आहे. याच्यात तुम्ही जर समजा आता बाहेर घ्यायला गेले ते तीन ते चार हजारापर्यंत हे साडींचं कांजीवरम सिल्क साडीचं कलेक्शन विकलं जातं. म्हणून तुम्ही जर हे कलेक्शन इथून घेऊन गेले ना तर नक्की तुमचा बिझनेस कमी वेळात मोठा होणार आहे. बघा पुढचं पण तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते. जेही तुम्हाला कलेक्शन आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे, ते तुम्हाला व्यवस्थित गाईडनेस करतील. कारण अजमेरा फॅशन प्रायव्हेट लिमिटेड झालेलं आहे, तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला सगळ्या व्यवस्थित गाईडनेस दिले जातात. कारण काय, अजमेरा फॅशन सांगताना सन्मान भरी सुंदरता, म्हणजे सन्मानात मनुष्य एकदम सुंदरतेने जगू शकतो, एवढं सुंदर तुम्हाला कलेक्शन देत असतं. म्हणून सगळे कलेक्शन तुम्ही इथून परचेस करू शकता. सेट वाईज आपल्याला कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस इथं कुठलाच नाही मिळत. बरेच लोक कॉल करतात, कमेंट करतात की मॅडम आम्हाला एक पीस हवा, दोन पीस हवे, चार पीस हवे, तर त्यामध्ये डील नाही करत. एवढं तुम्ही लक्षात ठेवा. जेही कलेक्शन आहे ते आपल्याला सेट वाईज घ्यायचे, बंच वाईज घ्यायचे, चार सहाचं सेट असतं त्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचे. बरेच लोक विचार करत आहेत मला बिझनेस करायचा आहे किंवा बिझनेसमध्ये मी पुढे कसा वाढवू शकतो. आरामात तुम्ही एकदा कॉल करा, फक्त कॉल केल्यानंतर तुम्हाला सगळी डिटेल्स सांगितली जाते. नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा आमचं स्टार्ट झालंय, बिझनेस स्टार्ट झाल्यानंतर आम्हाला समजत नाहीये कुठलं प्रॉडक्ट ठेवायचं किंवा मार्जिन कशी मिळवायची, ते सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर सांगितलं जातं. पुढचं तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर जरीचं बॉर्डर आहे, अगदी छान छोट्या लेसच्या कॉन्सेप्ट सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्रत्येक कलेक्शन आहे, प्रत्येक व्हरायटीज आहे, कारण एका व्हिडिओमध्ये एवढं दाखवणं अजिबात पॉसिबल नाही. बरेच लोक म्हणतात की मॅडम आम्हाला यायचंय, नक्की तुम्ही येऊ शकता अजमेरा फॅशन मध्ये. तुम्हाला सुरत स्टेशनला उतरायचंय, तिथं थांबा, आरामात तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा दिली गेली, म्हणजे आरामात तुम्हाला घ्यायला सुद्धा अजमेरा फॅशनचा स्टाफ येत असतो. आरामात तुम्ही या आणि सगळे कलेक्शन आरामात हळूहळू बघा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.